अधिकारी व्हायचं असेल तर पुण्यात जाऊन राहावं लागतं, महागडा क्लास लावावा लागतो, असा समज बहुतांश स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात असतो. पण पुण्यात न जाता, इतकंच काय तर कोणताही क्लास न लावता सोलापूर जिल्ह्यातील रोहित माने हा सुरक्षा रक्षकाचा मुलगा पोलीस उपनिरीक्षक झालाय.
जर खरंच सांगायचं झालं तर मला असं वाटतं आहे की या सर्व यशामध्ये माझं असं काहीच नाही, फक्त मी टेबल आणि खुर्चीवर फक्त अभ्यास केला. परंतु माझ्या मागं माझे वडील आहेत, ते सिक्युरिटी गार्ड आहेत. माझी परिस्थिती पण एकदम म्हणजे नॉर्मल स सर्वसाधारण आहे. आणि आईचं पण दोन वर्षापूर्वी निधन झा तीन वर्षापूर्वी निधन झालं असल्यामुळं तो पण एकदम दुःखाचा डोंगर होता. आणि त्यातून त्यातून कसं तर मार्ग काढणं हे खूप अवघड होतं खरं तरी, म्हणजे त्या तसल्या परिस्थितीमधून अभ्यास करणं पण खूप अवघड होतं. परंतु जर आपण काय नाही केलं तर आपल्या आईचे कष्ट वाया जातील किंवा आईवडिलांचे कष्ट वाया जातील असं वाटत होतं. त्यामुळे हे करणं भागच होतं मला. आणि हे करण्यासाठी मग असं म्हणायचे की पुण्याला वगैरे जावं लागेल किंवा क्लासेस वगैरे लावावे लागतील. परंतु मला असं मला माहीत होतं की आपली आर्थिक परिस्थिती अशी काय नाही की बाबा आपण पुण्याला क्ल पुण्याला जाऊन क्लास लावावे वगैरे नाही. मग पुण्यामध्ये पण माझा एक मित्र आहे, त्यांनी पण म्हणलं की घरी बसूनच होतं आहे आता आता सध्या ऑनलाईनचा जमाना आहे, यूट्यूब वगैरे आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून तो करू शकतो. मग मी घरूनच सर्व काही अभ्यास केला, कोणताही क्लास न लावता अभ्यास केला.
आपला मुलगा अधिकारी व्हावा हे स्वप्न रोहितच्या आईने पाहिलं होतं. त्यासाठी तिने अपार कष्ट केले. आईचे स्वप्न साकार करण्यासाठी रोहितने देखील मनापासून अभ्यास केला.
लहानपणापासून वगैरे असं काही इच्छा नव्हती की बाबा अधिकारी व्हावं किंवा काय व्हावं किंवा असं काय आमच्या गल्लीत असं वातावरण पण नव्हतं. परंतु आईची असलेली इच्छा आणि घरातलेल्या असल्या घरातल्याची पण असलेली इच्छा पाहता असं वाटलं की आपण पण काही काहीतरी करून दाखवावं. त्यामुळे मग मी दोन हजार एकवीसमध्ये अभ्यास चालू केला. दोन हजार दोन हजार एकवीसचा पण अटेम्प्ट दिला होता मी, परंतु त्या अटेम्प्टमध्ये मला ती तीन मार्कांनी अपयश आलं. परंतु त्या अपयशाला मी खचून न जाता त्या ठिकाणी अजून अजून असं असं म्हणलं की अजून एकदा प्रयत्न केला पाहिजे. मग त्यानंतर मग मी प्रयत्न करून दुसऱ्या प्रयत्नामध्ये पोलीस उपनिरीक्षक यापदी निवड झाली.
आज रोहित पोलीस उपनिरीक्षक झालाय, पण त्याच्यासाठी हे स्वप्न पाहणारी, या स्वप्नासाठी अपार मेहनत घेणारी त्याची आई या जगात नाहीये.
त्याने लेकरावासाठी न घरात निघणारी बाई पोराच्या शिक्षणासाठी घराबाहेर गेली, रानात कामंसुद्धा केले, तर खूप कष्ट केले लेकरासाठी आणि त्या कष्टाचं फळ खरंच या पोराने दाखवलं. आता सध्या अक्षरशः तो जेवणसुद्धा सोडला, इतकं त्याला भूक सहन होत नव्हती, पण त्यानं ह्या कष्टासाठी इतकं केलं ना, खूप केलं. आणि जो मुलगा आपल्या आईचं मरण स्वतःच्या डोळ्याने बघेल, हा मुलगा असा अभ्यास करेल मला तर वाटत नाही. त्याने ते करून दाखवलं, बोलण्यापेक्षा करून दाखवलं. इतकी परिस्थिती ही होती ना आमची त्यावेळेस, आमची ताई वारली तेव्हा कुणाचंच असं मन होत नव्हतं की आम्ही यातनं सावरू शकाल, पण या रोहितला बघून ना आम्ही खरंच इतके धीर झालो ना, इतकं मनापासून आम्हाला आभार. असं मी खरंच त्या रोहितचे पाय धरण की त्यांनं आमच्या पूर्ण खानदानीचं नाव लौकिक केलं आहे.
अधिकारी होण्यासाठी पुण्यात जावे लागते, त्यासाठी महागडे क्लास लावावे लागतात, असे समीकरण ग्रामीण तसेच निमशहरी भागात तयार झालंय. रोहितने या समीकरणाला सुरुंग लावलाय. आपण ज्या भागात राहतो तेथे अभ्यास करूनही अधिकारी होता येतं, ही गोष्ट रोहितने सिद्ध करून दाखवली आहे. अशोक कांबळे, Max Maharashtra, सोलापूर.